नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. आज आपण वालाच्या शेंगांची भाजी बघणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी वालाच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला त्यासाठी लागणारे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण हे कापून घ्यायचं आहे. येथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण मी ठेचून घेतलेला आहे आणि कढीपत्ता फोडणीसाठी घेतलेला आहे. आता आपल्याला पातेल्यामध्ये 3 चमचे तेल घालून मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे ठेचलेला लसूण घालायचा आहे. आणि कढीपत्ता घालून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तो गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवण्यासाठी तुम्ही इथे थोडंसं मीठ घालू शकता, त्यामुळे कांदा हा लवकर परतला जातो. आपला कांदा हा परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ आणि तो चांगला मऊ शिजेपर्यंत परतवून घेऊ. टोमॅटो हा पटकन मऊ शिजावा यासाठी मी येथे मीठ घालून घेत आहे. आणि आता आपल्याला टोमॅटो हा चांगला परतवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून तुम्ही टोमॅटो शिजवून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, 1 चमचा धनाजिरा पावडर घालायची आहे आणि मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हे सर्व घालून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये वालाच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. आता आपण सर्व वालाच्या शेंगा यामध्ये घालून घेऊ.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे भाजी शिजण्यासाठी पाणी घालायचे नाही आहे. आपल्याला ही भाजी बिना पाण्याची शिजवायची आहे. त्यासाठी आपल्याला पातेल्यावर झाकण ठेवून झाकणावर पाणी घालायचे आहे. त्यामुळे वाफेवर ही भाजी शिजल्या जाईल आणि त्यामुळे ही भाजी चवीलाही खूप छान लागते. आपली भाजी ही शिजून तयार झालेली आहे. तुम्ही मधून मधून ही भाजी चेक करत राहायची आहे आणि हलवून घेत राहायची आहे. 5 ते 7 मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. बघा तर आपली भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.